एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा, भारत का बच्चा बच्चा जय श्री राम बोले. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
जय श्री राम बोलेगा. मेरा भारत का बच्चा बच्चा जय श्री राम बोलेगा.
पडवणे गाव आहे छान, पडवणे गाव आहे छान,
पडवणे गाव आहे छान, पडवणे गाव आहे छान.
ब्राह्मण फटोबा देई वरदान, ब्राह्मण फटोबा देई वरदान,
फटोबा देई वरदान, ब्राह्मण फटोबा देई वरदान.
पडवणे गाव आहे महान, पडवणे गाव आहे महान.
एकीच फळ आलं दिसून येते नाती बंधू भावान. एकीच फळ आलं दिसून येते नाती बंधू भावान. एकीच फळ आलं दिसून येते नाती बंधू भावान.
पडवणे गाव आहे छान, ब्राह्मण फटोबा देई वरदान.
पडवणे गाव आहे छान, ब्राह्मण फटोबा देई वरदान.
पडवणे गाव आहे महान, पडवणे गाव आहे महान.
एकीच फळ आलं दिसून येते नाती बंधू भावान. एकीच फळ आलं दिसून येते नाती बंधू भावान. एकीच फळ आलं दिसून येते नाती बंधू भावान.
समुद्राच्या सागरी लाटा, त्याच्या बाजूला आहे मंदिर.
त्याच्या बाजूला आहे मंदिर, त्याच्या बाजूला आहे मंदिर.
समुद्राच्या सागरी लाटा, त्याच्या बाजूला आहे मंदिर.
त्याच्या बाजूला आहे मंदिर, त्याच्या बाजूला आहे मंदिर.
एकोणीसशे त्रेपन्न सालात होती ब्राह्मणाची राई घन दाट, ब्राह्मणाची राई घन दाट,
ब्राह्मणाची राई घन दाट.
सतराशे त्रेपन्न सालात होती ब्राह्मणाची राई घन दाट.
ब्राह्मणाची
घनदाट, ब्राह्मणाची दारी घनदाट.
वाडेकर बंधूंनी मेहनतीन, वाडेकर बंधूंनी मेहनतीन,
वाडेकर बंधूनी मेहनतीन, वाडेकर बंधूनी मेहनतीन.
नळ्याचं छोटस मंदिर बांधून, नळ्याचं छोटस मंदिर बांधून,
नळ्याचं छोटस मंदिर बांधून, नळ्याचं छोटस मंदिर बांधून.
देव फटोबा बसला थाटान, देव फटोबा बसला थाटान.
एकीच फळ आलं दिसून येते नांदवी बंधू भावान. एकीच फळ आलं दिसून येते नांदवी बंधू भावान. एकीच फळ आलं दिसून येते नांदवी बंधू भावान.
समुद्राचा वादळी वारा, समुद्राचा वादळी वारा, भोवताली वाळी, भोवताली वाळू झाली जमा.
भोवताली वाळू झाली जमा, भोवताली वाळू झाली जमा.
समुद्राचा वादळी वारा, भोवताली वाळू झाली जमा.
भोवताली वाळू झाली जमा, भोवताली वाळू झाली जमा.
वाळू खाली गाडले मंदिर, वाळू खाली गाडले मंदिर, दिसले तुळशी वृंदावन.
तुळशी वृंदावन, दिसले तुळशी वृंदावन.
हो बुवा, ज्यावेळी वाळू खाली मंदिर गाडलं गेलं त्यावेळी तुळशीचं वृंदावन दिसलं आणि त्याच्यावरून मग शांताराम वाडेकर पुढे झाले बुवा. सन्माननीय शांताराम वाडेकर पुढे झाले, त्यांनी एकत्र येऊन मग बुवा नळ्याचं मंदिर बांधलं गेलं आणि ते सगळ्यांना त्यांनी एकत्र केलं. आणि आज बुवा या त्यांच्या पिढीने, त्यांच्या मागच्या पिढीने हे समोर आमच्या दिसतं हे मंदिर. खरोखरच तुमचे आभार मानावे तेवढे क-, कमी आहेत. तुम्हा सर्वांना उदंड आयुष्य लाभो अशी त्या ब्राह्मण फटोबा देवाच्या चरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी दोन वाळू खाली गाडले मंदिर, दिसले तुळशी वृंदावन.
तुळशी वृंदावन, दिसले तुळशी वृंदावन.
वाडेकर वंशज भावभक्तीन, वाडेकर वंशज भावभक्तीन,
वाडेकर वंशज भावभक्तीन, वाडेकर वंशज भावभक्तीन.
ब्राह्मणाचा अवमान काढून, ब्राह्मणाचा अवमान काढून,
ब्राह्मणाचा अवमान काढून, ब्राह्मणाचा अवमान काढून.
देव फटोबा श्रद्धास्थान, देव फटोबा श्रद्धास्थान.
एकीचं फळ आलं दिसून येते नाती बंधू भावान. एकीचं फळ आलं दिसून येते नाती बंधू भावान. एकीचं फळ आलं दिसून येते नाती बंधू भावान.
एकोणीसशे सत्याऐंशी साली एकरूप झाले मन,
एकरूप झाले मन, एकरूप झाले मन,
एकोणीसशे सत्याऐंशी साली एकरूप झाले मन.
एकरूप झाले मन, एकरूप झाले मन.
आला दिवाळीचा तो सण, करू नरकासुराचे दहन.
नरकासुराचे दहन, करू नरकासुराचे दहन.
हो, त्यांच्या जुन्या लोकांच्या मनात आलं नरकासुराचा म्हणजे वाईट विचारांचं आपण दहन करूया, नरकासुराचं दहन करूया आणि या ठिकाणी ब्राह्मण फटोबाचं आपण मंदिर बांधूया. कारण तो हा दिवाळीचाच सीझन आहे, आता जो चालू सीझन आहे तो दिवाळीचाच आहे. आणि त्यावेळी सुद्धा नंतर मग पुढे एकत्रित येऊन आलं आनंदाला उधाण.
आला आनंदाला उधाण, आला आनंदाला उधाण.
शांताराम वाडेकर पुढे येऊन, शांताराम वाडेकर पुढे येऊन,
शांताराम वाडेकर पुढे येऊन, शांताराम वाडेकर पुढे येऊन.
त्यांच्या वयाचे जे अजून सुद्धा असतील त्यांची पण साथ होती त्यांना, पण फक्त ते पुढे झाले. प्रत्येकाचं इथे योगदान, प्रत्येकाचं इथे योगदान,
प्रत्येकाचे इथे योगदान, प्रत्येकाचे इथे योगदान.
केलं फटोबा देवाचं पूजन, केलं फटोबा देवाचं पूजन.
एकीचं फळ आलं दिसून येते नाती बंधू भावान. एकीचं फळ आलं दिसून येते नाती बंधू भावान. एकीचं फळ आलं दिसून येते नाती बंधू भावान.
या ठिकाणी शेवटचा कडवा घेण्याआधी आई वडिलांवर प्रेम करा, मोबाईल वापरा, सगळा काय बुवा आम्ही सांगतो त्याच्यावर सगळाच काय मजा म्हणून थोडं बोलतो, सगळी मजा करा, फक्त आई वडिलांना कधी दुःखी ठेवू नको, कारण आई ती आई असते, तिला आपण सूर्याची सुद्धा उपमा देऊ शकत नाही, कारण ऊन ज्यावेळी जास्त पडतं त्यावेळी लोक सावलीसाठी झाडाखाली जातात, पण आई अशी एक व्यक्ती आहे, ऐंशी वर्षाची म्हातारी जरी झाली तरी तेवढीच सावली आपल्या मुलाला देते, ती एकमेव व्यक्ती म्हणजे आई. आणि बाप तो बाप असतो, बाप कधीच रडत नाही, बाप एकाच वेळी रडतो ज्यावेळी आपली मुलगी सासरी जायला निघते त्यावेळी त्या मंडपात कोणतरी येऊन सांगतो, अरे तुझ्या मुलीने नशीब काढलं रे, मुलगा चांगला कामाला आहे, पगार चांगला आहे, चांगलं घराणं मिळालं, असं कोणतरी चांगलं येऊन मंडपात बापाच्या कान कानामध्ये सांगतो. त्यावेळी त्याच मंडपात एका काळोखात कोपऱ्यात जाऊन ढसाढसा रडतो तो, तो खरा बाप असतो. त्यामुळे आई वडिलांवर प्रेम करा, त्यांना कधी दुःखी ठेवू नका. कारण महिला वर्ग ही आता जुनी माणसं आहेत ना, ही काकी पुढे बसलेली वगैरे इतकी रडली आहेत पूर्वी, नुसता गाणं लागला की रडा रड, इतकी रडायची. सासरलाही हम्म. पोरग्या याकच जाणार असा, पण सगळी रडा रड नुसती घरात, हो हो कन रडत. सासरलाही बहीण निघाली, भावाची लाडी नेसली माहेरची साडी. निकी बाबा ऐकान ठेव रे, तू रडू नको. त्यांका वाटलं मी रडते म्हणून पाणी माका देऊ लागलं. माणसांका जाणीव होती आपल्या आई वडिलांनी आपल्यासाठी काय केलं नाही. पण आताच्या पोरग्यांका सगळ्यांकच म्हणत नाही मी, जाणीव राहिलेली नाही. लग्न झालं की पोरग्या गाडीत जाऊन बसता, पप्पा टाटा पूजे दिवशी भेटा. होय, पोरग्या धावतीला गाडीतनं बापाक वाटलं याचो शेंबूड काढले लहानपणी तर आठवलं वाटतं, आता माका मिठी मारून येऊन रडणारच. पोरग्या येईल आणि बापाच्या कानात सांगता, पप्पा तिकडच्या रूममध्ये माझ्या मोबाईलचो चार्जर रवलो, तेवढं आणून द्यावं म्हणजे मी जाऊ मोकळा झाले. परिस्थिती बदलली हो. काय ती गाणी तेव्हा लागली, माय पित्याच्या सावलीतला काळ सुखाचा ओसरला, लेक चालली केस काढायला. हो, आता नवीन गाणं काढूक झाला, खाला गाणं बनवूक झाला आता. किंवा गंगा यमुना डोळ्यात उभ्या का, जा मुली जा दिल्या घरी तू केस काढायला जा. गाणी बदलूक झाली ना आता. भयानक बुवा, या साधा नाही बुवा. याच्यासाठी म्हणजे टोप बीप घालण्याची नी माका काही एक करत नाही. पोलीसवाले माका कधी नाही थांबवी. हो, हेल्मेट कंपल्सरी आहे ना, पण माका कधी नाही थांबवी. मी सांगतो या ओरिजिनल आणि परत अंकिता वर कशा डुप्लिकेट घालू. या म्हटलं जबरदस्त काताळा देवगडचा. ही नाडांची धरती टाकल्यावरती उंदीर खडखुड करती. ही नाडांची धरती, ही नाडांची धरती, ही नाडांची धरती, ही नाडांची धरती टाकल्यावरती उंदीर खडकुड पडती ही नाडांची धरती, ही नाडांची धरती, ही नाडांची धरती. तर आई वडिलांवर प्रेम करा, कारण आई ती आई असते, बाप तो बाप असतो. आईचे मोल कसे लावाल, बापाचे त्याग कसे मोजाल. आईचे मोल कसे लावाल, बापाचे त्याग कसे मोजाल, कसा लावाल तुम्ही अंदाजा. आई आहे स्वर्ग बाबा दरवाजा, आई आहे स्वर्ग बाबा दरवाजा, आई आहे स्वर्ग बाबा दरवाजा, आई आहे स्वर्ग बाबा दरवाजा.
आईचे बोल कसे लावाल, बाबाचे त्याग कसे मोजाल. आईचे बोल कसे लावाल, बाबाचे त्याग कसे मोजाल, कसा लावाल तुम्ही अंदाजा. आई आहे स्वर्ग बाबा दरवाजा, आई आहे स्वर्ग बाबा दरवाजा, आई आहे स्वर्ग बाबा दरवाजा, आई आहे स्वर्ग बाबा दरवाजा.
आईचे मोल कसे लावाल, बापाचे त्याग कसे मोजाल. आईचे मोल कसे लावाल, बापाचे त्याग कसे मोजाल, कसा लावाल तुम्ही अंदाजा.
आई आहे स्वर्ग बाबा दरवाजा, आई आहे स्वर्ग बाबा दरवाजा, आई आहे स्वर्ग बाबा दरवाजा, आई आहे स्वर्ग बाबा दरवाजा.
उगाच तरी जास्ती सुद्धा अंग काढीत नाही ते. होय, तिकडे झोपलोच माका वाटता जाऊन बुवा. असं सुमन, तुमच्या सगळ्यांसाठी, मित्रांसाठी, कारण तुमचं प्रेम असाच कायम ठेवा. मी फक्त रोज भजनाक असते म्हणून जरा तरी पण मी चौकशी करीत असते. बाबांका विचारून बघा हेमंत, मी खोटा नाही सांगत. हेमंत कसो हा, इलो होतो की नाही सगळा मी इल्यानंतर बुवा भेटल्यानंतर विचारते. निकी बिकी सगळे त्या रामदासाक सुद्धा विचारते, पण तो तो गायबच असता बघलो तो कायम. आणि आमचो दिलपो आज दिसाक नाही खंय, तो तर काय बाबा इटमनाच हा. पण तो हे सगळे आम्ही मित्र आणि तुमच्या या मित्रांसाठी या माझ्याकडून गाणं. मेरी जिंदवारी तुझको गले लगा के बैठा दिया पलक पे, तुझे ख्वाब में उठा के, यारा तेरी यारी को माना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना.
मेरी जिंदगी सवारी तुझको गले लगा के बैठा दिया पलक पे मैं ख्वाब में उड़ा के यारा तेरी यारी को मैं नहीं भूलूंगा माना, याद करेगी दुनिया तेरा मेरा फसाना.
तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना, तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना. कारण मैत्री श्रीकृष्णाने असावी. दोघेही एका लेवलचे होते. सुदाम्या सुद्धा कमी नव्हतो सुदामा, पण काय गंमत झाली बघा सुदाम्याची, म्हणजे मैत्री कशी असावी बघा. ज्यावेळी श्रीकृष्ण आणि सुदाम्या संदीपनी ऋषींच्या आश्रमात शिकायला होते एकदम दोघेजण, आणि त्यावेळी संदीपनी ऋषींच्या पत्नीने त्या दोघांना जंगलात पाठवले. त्यावेळी तिने त्यांना चणे दिले खाण्यासाठी. किती वेळ जाईल माहिती नाही, हे चणे तुम्ही दोघांनी घ्या आणि वाटून दोघांनी भूक लागली तर खा. आणि श्रीकृष्ण पुढे चालले, सुदाम्या मागून होता आणि सुदाम्याला कळलं हे चणे जर मी श्रीकृष्णाला दिले तर कृष्ण भिकारी होईल. हे सुदाम्याने ओळखलं. आणि सुदाम्याने, कारण काय गंमत ती सगळी सुदाम्याला माहिती होती, कारण एके दिवशी चोर एका गावामध्ये शिरले आणि भोगी नावाच्या म्हातारीच्या घरामध्ये घुसले. तिच्या घरात काही एक मिळालं नाही आणि ते चण्याची जी गाठोडी होती ना ती मिळाली त्या चोरांच्या हातात. चोरांका वाटलं की ही सोन्याची सगळे वस्तू बांधलेले आहेत आणि ती घेऊन निघाले. आणि जाता जाता संदीपनी ऋषींच्या आश्रमाच्या जवळ ती गाठोडी पडली आणि ती गाठोडा पडलेला त्या संदीपनी ऋषींच्या पत्नीका सापडला आणि ते बघितल्यानंतर चणे होते, पण त्या भोगी म्हातारीन शाप दिलेलो होतो की हे चणे ज्यांनी कुणी चोरून नेलेले आहेत ना आणि ते चोरून नेलेले चणे जो कोण खाईल ना तो भिकारी होईल, असा त्या भोगी म्हातारीने शाप दिलेला होता. आणि सुदाम्याने विचार म्हणजे विचार केला, हे जर चणे मी माझ्या श्रीकृष्णाला दिले तर श्रीकृष्ण माझा मित्र भिगा भिकारी होईल, म्हणून ते सगळे चणे सुदाम्याने स्वतः खाल्ले, श्रीकृष्णाला दिले नाही, स्वतः भिकारी झाला, पण ते चणे श्रीकृष्णाला खायला दिले ना. अशी मैत्री हवी आणि अशीच मैत्री आपण कायम ठेवूया श्रीकृष्ण आणि सुदाम्यासारखी. बुवानी बरेच गोष्टी काय काय सांगितलेले आहेत, मीही सांगण्याचा तुमका प्रयत्न केला. आता शेवटचा कडवा घेतो आणि गजराची सांगता करते. ओके, हे पोरगे भारीच म्हणतात यूट्यूब का टाकणार उद्या बुवा.
त्रिपुरारी पौर्णिमेला बारा वाजता दिवा लावून,
बारा वाजता दिवा लावून, बारा वाजता दिवा लावून,
त्रिपुरारी पौर्णिमेला बारा वाजता दिवा लावून,
बारा वाजता दिवा लावून, बारा वाजता दिवा लावून.
नवसाला पावतो हाकेला धावतो, महिमा त्याचा आहे अगाध, महिमा त्याचा आहे अगाध. वाडेकर रेवंडेकर करंगुटकर नार्वेकर का नार्वेकर कांबळी पाटणकर,
नार्वेकर कांबळी पाटणकर, नार्वेकर कांबळी पाटणकर,
वाडे वाडेकर रेवंडेकर करंगुटकर, नार्वेकर कांबळी पाटणकर, नार्वेकर
पाटणकर, नार्वेकर कांबळी पाटणकर.
सारे जण सारे जण एकत्रित येऊन, सारे जण एकत्रित येऊन,
सारे जण एकत्रित येऊन, सारे जण एकत्रित येऊन.
याच्यात समजा कोणाचं नाव रवलं असत तर त्या यमक जुळण्यासाठी त्याच्यात एक्स्ट्रा होत म्हणून घेतलेला नसत, जर असला तर क्षमा मागतोय कोणाचा जर रवला असत तर. सारे जण एकत्रित येऊन, सारे जण एकत्रित येऊन,
सारे जण एकत्रित येऊन, सारे जण एकत्रित येऊन.
मंदिराचा जीर्णोद्धार करून, मंदिराचा जीर्णोद्धार करून,
मंदिराचा जीर्णोद्धार करून, मंदिराचा जीर्णोद्धार करून.
संदीप सांगेली न होऊन, संदीप सांगेली न होऊन, एकीच फळ आलं दिसून येते नाती बंधू भावान,
एकीचं फळ आलं दिसून येते नाती बंधू भावान, एकीचं फळ आलं दिसून येते नाती बंधू भावान. पडवणे गाव आहे छान, पडवणे गाव आहे छान.
ब्राह्मण भटोबा देई वरदान,
ब्राह्मण खंडोबा देई वरदान.
पडवणे गाव आहे महान, पडवणे गाव आहे महान. एकीच फळ आलं दिसून येते नांदती बंधू भावान.
एकीचं फळ आलं दिसून येते नाती बंधू भावान, एकीचं फळ आलं दिसून येते नाती बंधू भावान.
झालं.